नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, संपादक Marathwada Neta. गेल्या 40 वर्षापासून लातूरातून दैनिक Marathwada Neta वर्तमानपत्र सुरू केलं. नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, धाराशिव आणि परभणी आणि हिंगोली, परभणीचा काही भागात हे दैनिक जातं. आणि बदलत्या परिस्थितीत 21व्या शतकाचा वेध घेत असताना सोशल मीडियामध्ये फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्र हो, गेल्या 4-5 दिवसात महाराष्ट्रातलं जे चाललंय अराजकतेच्या दिशेनं, अत्यंत लोकशाहीच्या नरडीला नख लावण्याचं काम, हुकुमशाही प्रवृत्ती वाढवण्याचं काम आणि लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेल्या लोकशाहीच्या नरडीला नख लावण्याचं पाप होत असताना कुणी गाडीवर सुपाऱ्या काय टाकतंय, कुणी गाडीवर नारळ काय टाकतंय, बीडमध्ये काय घडतंय, ठाण्यामध्ये काय घडतंय, धाराशिवमध्ये काय घडतंय, आणि अशा एका परिस्थितीमध्ये हे अत्यंत निषेधार्ह आहे, लाजिरवाणं आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना सुपारी घेणं म्हणजे काय, सुपारी देणं म्हणजे काय, नारळ देणं म्हणजे काय. बऱ्याच वेळा आपण म्हणतो ह्याला नारळ दिलं म्हणजे त्याला जय हिंद जय महाराष्ट्र केलं, त्याला सुपारी दिली म्हणजे लग्नात बँडवाल्याला सुपारी दिली जाते, लग्नामध्ये त्याच प्रकारे मर्डरची सुपारी दिली जाते. पण दुर्दैवानं लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं वागायला हवं, लोकप्रतिनिधींना जबाबदारीनं वागायला हवं, अधिकाऱ्यांनी जबाबदारीने वागायला हवं आणि सोशल मीडिया यांनीसुद्धा जबाबदारीनं वागायला हवं. आणि यावेळा आम्हाला अत्यंत खेद होतोय की सुपाऱ्या मारताना गोट वाटतंय, मग नारळ टाकल्यावर का वाईट वाटतंय, याचासुद्धा विचार करायची गरज आहे. मतासाठी वोट पॉलिटिक्स करत असताना अमके माणसं नाराज होणार नाहीत, अमके जवळ येणार नाहीत, अशा प्रकारचा विचार करून जेव्हा नेता बोलतो तेव्हा त्याच्या ओटात एक आणि पोटात एक असतंय. आणि हर गल्ली में हर घर में कोई कुत्ता होता है म्हणल्यासारखं ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जबाबदारीच्या जाणीवेतून कार्यकर्त्याला समज द्यायचं, जबाबदार नेत्यांनी जबाबदारीनं वागायचं, जबाबदारीनं बोलायचं. आणि मी राज ठाकरे या व्यक्तिमत्वाला, त्याच्या वक्तृत्वाला का मानतो, कारण त्यांचं बाळासाहेब ठाकरेसारखं व्यक्तिमत्व आहे, वक्तृत्व आहे.
गद्दार कोण, उद्धव ठाकरे की शिंदे, हा विचार करा. कारण दोघंही तसा विचार केला तर गद्दार आहेत, दोघंही गद्दार नाहीत. मग काही लोकांना उद्धव ठाकरे गद्दार वाटतात, काही लोकांना शिंदे वाटतात. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना अहो का विदर्भामध्ये एका नेत्याने तर असं म्हणलं की म्हणजे श्रीलंकेचा पंत राष्ट्रपती देश सोडून पळून जातो, आपला का जात नाही? तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? आम्हाला स्वातंत्र्य आहे लिहिण्याचं आहे, आम्हाला स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, पण मुमानी नाही. आणि कुठंतरी कुत्रे म्हणायचं, मांजरं म्हणायचं. निश्चित <coughs> आरक्षण मिळावं का नाही मिळावं, असावं तर कसं असावं, गरजवंताला असावं का सरसगट असावं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असावं का कसं असावं, पण ह्या दोन्हीही घटना निषेधार्ह आहेत. आम्ही राज ठाकरे यांना का मानतो? कारण रहे मिळणं शक्य नाही, ते देणं गरजेचं नाही. कारण महाराष्ट्रात बेकारीचा मोठ्या प्रमाणात प्रश्न असताना कामाला माणसं नाहीत, माणसाला काम नाही, या गोष्टीचं खूप चांगल्या प्रकारे विश्लेषण करतात. बाकी कधीमध्ये ते म्हणतात जरांगे हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावर आहेत. कधी प्रकाश आंबेडकराबद्दल कोणतरी काहीतरी बोलतंय, कधी राज ठाकरे सुपारी घेऊन निघाले म्हणतात. पण एक धमाक ताकद आत्मविश्वास असलेला आणि म्हटले तुम्ही सुपाऱ्या काय टाकता, तुमची एक सभा होऊ देणार नाही, हे म्हणायला काळीज लागतंय, वाघाचं काळीज लागतंय. काही माणसं म्हणतात ते का गेस्ट हाऊसला झोपायला येतात का, तुमच्या मागं लागत नाहीत की आमच्या पक्षात या प्रवेश करा, पण त्यांची ती कामाची पद्धत आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये देशपांडे जे बोलले मनसेचे, त्यांनासुद्धा आम्हाला कौतुक करावंसं वाटतं, कारण ॲक्शन झाल्यावर रिॲक्शन ही होत असते. आणि म्हणून आम्हाला सर्व नेत्याला, सर्व पक्षाला, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, पुन्हा उद्धव ठाकरे गटाचे असतील, जनाची नाही मनाची लाज वाटू द्या. उगा लोकाला आवडतंय म्हणून खालच्या पातळीवर बोलायचं काय, पांदीला बायाचे भांडणं किंवा नळावरच्या बायाच्या भांडण्यासारखं जर तुम्ही वागणार असाल तर आम्ही अराजकतेनं जात आहोत. आणि लोकशाहीमध्ये कुठंतरी सभा घेऊ द्यायचं नाही, कोणत्याला भाषण करू द्यायचं नाही, सभेत जाऊन गोंधळ करायचा, हे शोभा देत नाही. आणि म्हणून शासनकर्त्यांनी मताचा विचार करत असताना लोकशाहीमध्ये तुमची सभा असेल किंवा विरोधकाची असेल, त्याला जर कोणी आडवं येत असेल तर त्याला आडवं केलं पाहिजे. जरांगेचे शांतता मोर्चे म्हणत असताना जरांगेच्या समर्थकांनी सभेत जाऊन गोंधळ करणं, घोषणा देणं हे लोकशाहीला पायमल्ली करणार आहे, बळी तो कानपिळी करणार आहे. म्हणून या निमित्तानं अकलमंद को इशारा काफी. आम्हाला सर्व नेत्यांना, शरदचंद्र पवार लोकनेते असतील, उद्धवजी ठाकरे असतील, त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, या सर्वांना सांगावंसं वाटतं की सर्वांनी जबाबदारीच्या जाणीवेतून वागावं. आता मीडिया TRP वाढण्यासाठी जे लोक बोलतात, जे लोकांना आवडतं आहे, कारण जे नको ते बघावं वाटतंय, जे कुणी बोलत नाही ते ऐकावं वाटतंय, पण एकंदरीत जे चाललंय हे अत्यंत निंदनीय आहे. आयाराम गयाराम वाढत चाललेले आहेत आणि अशा परिस्थितीत शरदचंद्र पवार असोत, उद्धव ठाकरे असो, सर्वांनी जनाची नाही मनाची लाज ठेवावी. सुपाऱ्या देणं, नारळ देणं, सुपाऱ्या फेकणं, सुपारी फोडणं हे सगळं सगळं थांबलं पाहिजे. आणि एक चांगल्या वातावरणात सगळ्यांच्या विचार ऐका ना. कशामुळं अंगावर जाता, कशामुळं सुपाऱ्या टाकता, कशामुळं काळे झेंडे दाखवता? शेवटी हे चुकीच्या दिशेनं चाललं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.